नमस्कार सर.
हा ना.
तर तुम्ही अंदाज दिला होता की म्हणजे नद्या भरतील, महापूर येतील, अतिवृष्टी होईल. त्याप्रमाणे घडलंय सर.
हो ना, आज आहे 3 सप्टेंबर. तर मी म्हटलं होतं तुमच्या इकडलं खडकपूर्णा सुद्धा भरल, ते सुद्धा भरलेलं नव्हतं.
हां.
दुधना धरण भरण ते देखील भरलं नव्हतं, ते भरण म्हणलं, ते सगळे भरले. जायकवाडी भरलं, मांजऱ्याला पाणी आलं, सिद्धेश्वर आणि आमच्या जास्त करून मराठवाड्यात खूपच पाऊस झाला.
हां, म्हणजे आणि तुमच्या परभणी जिल्ह्यात देखील झाला आणि स्वतः
अतिवृष्टी झाली. आणि तुम्हाला सांगतो, स्वतःचा माझा वैयक्तिक 8 एकर सोयाबीन मधून इतकं पाऊस झाला आणि पाणी गेलं. तिथून कधी जात नव्हतं, पण ह्या वेळेस तिथून गेलं, म्हणजे दुसऱ्याची शेतं फुटल्याच्या नंतर.
म्हणजे एवढा म्हणजे ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय समजा. म्हणजे
आणि शेतकऱ्याला सांगा की आता नुकसान ज्यांचं झालंय त्यांना काय करा, या 72 तासामध्ये क्लेम करा म्हणा. विमा भरला असेल तर क्लेम केलं तर मग काय होईल, तक्रार केली तर तुम्हाला विमा भेटेल ना, असं नाही भेटणार मग.
हो. हां, बरोबर.
आणि आणखीन उद्याचे दिवस पाऊस आहे समजा.
4 तारखेपर्यंत.
आज दुपारपर्यंत थोडं ऊन पडेल, थोडं सूर्यदर्शन होईल, पुन्हा रात्री त्याला जोरात पाऊस येईल.
हं. हां, म्हणजे शेतकऱ्यांना सांगण्यात येईल सर, की आपण आपलं जर नुकसान झालं असेल पिकांचं, तर क्रॉप इन्शुरन्स ॲपद्वारे किंवा टोल फ्री क्रमांकाद्वारे तुम्ही पीक विमा म्हणजे क्लेम करू शकताय. म्हणजे आपलं नुकसान झालंय दाखवू शकता.
क्लेम केलं तर विम्याचे पैसे भेटतात, नसतं नाही भेटत.
ही शेतकऱ्यांना
तुम्हाला सांगतो आता एवढं सोयाबीन आलं तर ते किती शासन देऊन देऊन किती देईल, कमी देईल.
म्हणजे शासनाची मदत किती राहील सर? हेक्टरी 10,000 राहील, 15,000 राहील, 20,000 राहील. पण ते थोडी भरून देणार आहे आपलं एवढं.
नाही देत ते, एवढी देत नाही ते.
म्हणजे फक्त शासन काहीतरी तोंड पुसल्यासारखं करून देईल. हां.
शेतकऱ्याला सांगा आणखीन आता हे पाऊस आता इकडं जाणार आहे, आपलं जळगावकडं, नाशिककडे जाणार आहे, उत्तर महाराष्ट्राकडे. आता तिकडे सुद्धा खूप पाऊस पडणार आहे.
हां.
आणि आपल्या इकडं दुपारपर्यंत ऊन पडेल आता दुपार, आणि पुन्हा लगेच दुपारनंतर पुन्हा एकदा जोरात पाऊस पडेल. पण खूप जसा मागचा मोठा पाऊस होता तसा नाही पडणार. आमच्या परभणी जिल्ह्यात सांगतो तुम्हाला, जवळपास 36 घंटे सारखा पाऊस चालू होता, नॉन स्टॉप होता चालू.
हां.
इतक्या पाऊस मध्ये ते आतापर्यंत लोक जे सांगतात ना समजा घरचे लोक, ते म्हणजे आतापर्यंत इतक्या वेळ कधी पाऊस नाही पडला. पडत होता पाऊस 2 घंटे समजा जोरात पडायचा, पण 36 तास होता सारखा
म्हणजे 36 तास सारखा पाऊस पडला.
सारखा पडला.
अरे, म्हणजे यामुळे खूप नुकसान झालंय आणि पाणी म्हणजे जागाच नसेल राहिली पाण्याला कुठं जायची.
कुठून पण पाणी गेलं गावातून समजा, कोण ज्या रोडनं कधी वाहत नव्हते त्या रोडनं इतकं पाणी वड्यासारखं पडायला असं.
हां, म्हणजे सर जो आता जे पाऊस पडलाय काल त्याप्रमाणे आता राहणार नाही परिस्थिती. आज 3 सप्टेंबर आहे.
मग आज कमी होईल आता ते इकडं उत्तर महाराष्ट्र, आज जळगाव तिकडं पाऊस पडेल तसा, जळगाव नाशिककडे तिकडल्या भागाकडे वरती धुळे नंदुरबारकडे जाईल ते पाऊस.
हां, म्हणजे काय बरोबर सर. 4 तारखेपर्यंत
ते पाऊस गुजरातकडे जाईल आता हे.
हे 4 तारखेपर्यंत आपल्या महाराष्ट्रात वातावरण आहे का सर?
हो, 4 5 पासून क्लिअर होईल. पुन्हा 12-13च्या दरम्यान पुन्हा 13, 12, 13-14च्या दरम्यान पुन्हा एकदा येईल तुमच्याकडे. अशी परिस्थिती आमच्यासारखी.
हां, म्हणजे पुन्हा म्हणजे हा महिना म्हणजे एक म्हणजे अतिवृष्टीसारखाच महिना म्हणता येईल.
आता हे पुढचा टप्पा जे आहे ना तुमच्या भागात पडणार ते, मग ते पाऊस पडेल अकोल्याकडे पडेल, अमरावती, अकोट, बुलढाणा, खामगाव, शेगाव, जळगाव, जामोद, सिंदखेड राजा, मेहकर, डोणगाव
हां.
ह्या पट्ट्यामध्ये एक पडेल ते पाऊस.
गाव चिखली या परिसरात पाऊस येईल म्हणून त्यावेळेस 11-12 सप्टेंबरच्या.
हा, हा, 12-13च्या नंतर येईल.
हां, बरोबर सर.
8-9ला पण आहे, पण जरा मोठा 13-14च्या येईल.
हां, बरोबर सर. हां, म्हणजे माझं म्हणजे आपला हा जो कॉल रेकॉर्डिंग आहे ती आपल्या चॅनलवर जाणार आहे सर. YouTubeवर Marathi Sanchar नावाचं YouTube channel आहे.
बरोबर.
हां, म्हणजे शेतकरी जेवढेही बघतील सर, तेवढ्या शेतकऱ्यांना मदत होईल. मी शेतकऱ्यांना सांगेल की म्हणजे निसर्गापुढे कोणाचाही चालत नाही.
हम्म.
हां, म्हणजे शेवटी म्हणजे एक डख साहेबांचं म्हणजे आपलं सुद्धा एक.
मी निसर्गाचं भविष्य सांगतो पण मी वाचू शकत नाही.
हां, म्हणजे नुकसान किती होईल हे नाही सांगू शकत. म्हणजे सांगितलं.
नाही. निसर्गाचं भविष्य मी सांगतो काय होणार काय नाही, पण मी ते वाचवू शकत नाही म्हणजे होणार.
मग तेच म्हणतोय की आपण वाचू शकत नाही. उद्या जर अतिवृष्टी
नुकसान झालं ना समजा इतकं म्हणजे अतिवृष्टी झालं, काय करा त्याला, काहीच करता येत नाही.
म्हणजे शेतकरी काहीच करू शकत नाही.
पीक आलेलं समजा ते एक झाकून ठेवू शकतो, ते करू शकतो, पण हे उभं पीक त्याला काहीच करता येत नाही.
नाही होणार ना, बरोबर. म्हणजे हा अंदाज दिला होता उडीद मूग आलेले असेल तर काढून आणले असतील बरेच शेतकऱ्यांनी.
नाही, सगळ्या लोकांनी काय केलं, 30 तारखेपर्यंत सगळ्यांनी काढून घेतले, उडीद घेतले, मूग घेतले. आता काल एक मेसेज मध्ये सांगितले, आता ना लातूरकडलं सोयाबीन आलेत बघा काढायला.
हां.
तर लातूरच्या शेतकऱ्याला म्हणलं की तुमच्या इकडे 4 पासून थोडं ऊन पडणार 5, 6, 7, 3 दिवसात, ते 3 दिवसात सोयाबीन काढून घ्या तुम्ही.
हां. आणि म्हणजे शेतकऱ्यांना सर म्हणजे भरपूर फायदा होतोय अंदाजाचा. म्हणजे आता ते म्हणतात की आता अतिवृष्टी आली आहे, जर पीकच काढायला नाही आलं तर पीक कसं काढता?
हम्म.
परंतु ज्या शेतकऱ्यांचं आलं त्या शेतकऱ्यांना खूप मदत होत आहे सर.
हो.
म्हणजे आता पुन्हा जर आता अनेक भागात थोडा कमी झालाय, काही भागात जास्त आलाय. तर ज्या शेतकऱ्यांचं बाकी तर ते 12 किंवा 8च्या 8 तारखेपर्यंत पुन्हा आपलं जे आलेलं पीक आहे ते काढून घेतील.
हो.
हो सर. हो सर, नक्कीच आपल्या म्हणजे शेतकऱ्यांना मदत मिळायला हवी सर. म्हणजे ज्या भागात अतिवृष्टी झाली म्हणजे चांगलं नुकसान झालं, म्हणजे नुकसान भरपाई तर मिळावी, पीक विमा देखील मिळावा, त्यासाठी शेतकऱ्यांनी क्लेम करावा, हे चॅनल मार्फत सांगतोय.
हो. उद्यापासून पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणायचं.
हा, मग शेतकऱ्यांना ते देखील सांगेल की उद्यापासून आपला पावसाचा जोर म्हणजे कमी होणार आहे. थोडीशी उघडपीक मिळेल, म्हणजे तयार होऊन पावसाळ्यात पाऊस पडत.
हो.